नमस्कार मित्रांनो, हे आहे माझं घर जे की बनतंय आणि तुम्हाला माहिती असेल की आपली हे, हे जे पोर्चच्या या पायऱ्या होत्या का त्या इथपर्यंत होत्या, पण आपण या झाडासाठी त्या पायऱ्या थोड्या कमी केल्या, तर आपल्याला त्या झाडाने फळ दिलंय त्या गोष्टीचं. तर इकडं बघू शकता हे आहेत आंबे आणि तुम्हाला मी ते क्लिप दाखवते. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल आपल्या आंब्याला ह्या पाड लागलाय. तर पिवळा पिवळा आपल्याला इथं सापडला होता एक पाड, म्हणजे रोज येत होते, मी कालच आले आणि मी बघायला लागले, म्हणलं पाड कसं काय नाही लागला.
हम्म, पाडच म्हणजे.
मी बघितलं तर मस्त पाड होता. तर आज आपण आंबा उतरतोय. तर चला पहिली पहिली कैरी तोडते. तर आता हे पिकवून मस्त पैकी खायचे आंबे छान छान. शिवांश चल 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 आंबे तोडायला चल, पळ चल चल चल, धर धर.
चल लवकर आंबे तोडा, पळ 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 पळ.
आला का?
दमानी दमानी दमानी,
चला चला, दमानी दमानी, खाली बघून ये, खाली बघून.
खाली बघून ये, खाली बघून ये, खाली काटे ते.
आला गे माधवा, आज आला. तोडू का? न्यायचं का आपल्याला घरी?
मग तू तोडला पलीकडून जा, पलीकडून इकडे नको येऊ.
नको त्याच्या अंगावर चिकी. इथे पायरीवरी पायरीवरी पायरीवरी. तर ह्यो फायनली आंबा नेतोय. किती निघतायत काय माहित, आणखीन वरी आहेत बऱ्याच आहेत, तरी नाही म्हणलं तरी तिशीक असतील, तीस चाळीस.
काय सगळे मिळून शंभर असतील,
हा मध्ये आहेत आणखीन, तर काय माहिती किती काय.
शंभर असतील, शंभर.
आमचं खायचं भागतंय त्या वर्षीचं, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही ह्या वर्षी.
हे तोड ना, हे हे तोड.
थांबतो तस मी तोडते. वरी आहेत आणखीन. मला वाटतं काय करावं, मोठे मोठे तोडावं.
काल एवढं वादळ वारा आलं पण तरी आंबा तुटला नाही, पडला नाही, गळला नाही.
एक पण नाही तुटलं, एक पण पडला नाही तर तुम्हाला एक पण दिसणार नाही, लय पक्का आहे.
देठाला लय पक्का आहे मग.
कातड पण मी बरं आहे, ते पाड खाल्ला होता ते कसे काढायचे पण तेवढंच हाताला येतं. वरती तू नको तू नको वागा, थांब, हे खालून खराब झाला.
हे तोडायचं ना,
बारकुली नका तोडू, मोठले मोठले तोडू. तर बघा कोणतीही गोष्ट ठेवली आपण जपलो तर ती गोष्ट फळ देते.
फळ देते, फक्त माणूस सोडता.
आम्हाला ते लगेच फळ भेटले, फक्त माणूस सोडतो. तिथं ये, तिकडे जाऊ नको. आपल्याला आंबे तोडायचेत ना, तुला आवडतं ना आंबा?
चल तोड तोड शिवाय आंबे. ते त्याला उचल ना, म्हणजे तो तोडतोय.
मार तोडतो का तू? नग त्या डोळ्यात रुचीत नाही
डोळे झाकायचे हा शिवांश. हा तशी डोळे झाकायचे.
आंब्याचं.
झाक बरं डोळे, दाखव
इकडं बघ,
दाख दाखव. एक नाही झाकायचा, दोन्ही झाकायचे. हा तोड आता.
तुटतच नाही. देठाला लई पक्का आहे ह्यो आंबा. काय तर हे बघा मध्ये एवढेच असे.
हं,
तू नको घेऊ वागा, तुझ्या हाताला रुचिक लागन.
हाताला रुची लागेल शिवांश.
ते बारका ह्या नाही तोडायचं मध्ये आहे.
नाही.
शिवांश नको ना रे ते मातीमध्ये, त्या बोरच्या फुफुट्यात. तर बघा मित्रांनो, एवढे आंबे निघले ते आपल्याला. तर बरेच इथं, एवढ्याचे नाही म्हणलं तरी दोन तीन हजार किलो मध्ये फक्त दोन ते तीन आंबे बसते, तीन ते चार तरी बरेच आहे इथं. त्याच्यामुळं
उचलून बघ ना किती ते.
बरेच आहे इथं, पंधरा किलो तरी असते.
हम्म.
मोठाले मोठाले आहेत ना त्याच्यामुळं.
शंभर रुपये किलो म्हणलं तरी पंधराशे रुपयाचे आंबे इथे.
हम्म तर चला आपण जाऊ आता आपल्या ह्या घरी पिकू घालू ह्याला. चलो.
चलो लियो फुकट का माल.
फुकट का नहीं है, पैसे दे के लिया है, फुकट का थोड़ी लिया.